कुमार शिंदे तसेच पॅनेलला भरघोस मतांनी निवडून द्या. पालकमंत्री म्हणून महाबळेश्वर वासियांच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे, असे प्रतिपादन पर्यटन मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली गिरीस्थान नगरविकास आघाडीतर्फे कुमार शिंदे व त्यांच्या उमेदवारांना मार्गदर्शन करण्यासाठी ते महाबळेश्वर येथे आले होते. शंभूराज देसाई पुढे बोलताना म्हणाले, महाबळेश्वरचा खरोखर विकास करायचा असेल तर पर्यटन खाते व नगरविकास खाते महत्त्वाचे आहे. ही दोन्ही खाती आमच्याकडे म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व माझ्याकडे आहेत. नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुमार शिंदे हे माझ्याकडे कामाचा पाठपुरावा नेहमी करतात आणि मी ती कामे पूर्ण करतो. बाजारपेठेचे सुशोभीकरण करताना व्यापाऱ्यांची चार फूट घरे व दुकाने जाणार होती, हे कुमार शिंदेंनी माझ्या नजरेस आणून दिले. त्यावेळी मी तात्काळ हा निर्णय बदलला. स्थानिकांच्या पोटापाण्याचा विचार न करणारा विकास काय कामाचा? विकास करताना लोकांचे नुकसान होता कामा नये. लोकांच्या हिताचा निर्णय घेण्यासाठी लोकांच्या बाजूने उभा राहणारा हा पालकमंत्री आहे. बाजारपेठेच्या मुख्य चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा उभा करणार आहोत आणि त्या कामाला मी मंजुरी दिली आहे. वनविभागाच्या आडमुठेपणामुळे वेर्णा लेक येथील व्यापाऱ्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला असून लवकरच या लोकांचे त्याच जागी मी पुनर्वसन करणार आहे. तसेच जागतिक पर्यटन स्थळांच्या नकाशात महाबळेश्वरला स्थान मिळवून देणार असल्याचे आश्वासन पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी बोलताना दिले.